नमस्कार, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत रेशनच्या तांदळाची खिचडी. खूप छान होते रेशनच्या तांदळाची खिचडी, चवीलाही अगदी खूप छान होते. आपण रेशनच्या तांदळासोबतच इथं पापड पण मी मस्त भाजून घेतलेला आहे. पापड आणि कांदा सोबत एन्जॉय करत बनवूया. चला तर बनवूया आपण. तर मी कुकर ठेवलेला आहे गॅसवर गरम होण्यासाठी. त्यामध्ये आपण तीन पळ्या तेल टाकून घेणार आहोत. तुम्ही तेल तुमच्या मनाने कमी जास्त करू शकता. ही एक पळी, दुसरी, ही तिसरी, असे कुकरमध्ये तीन पळ्या आपण तेल टाकून घ्यायचं आहे. तेल गरम होऊ द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपण त्यामध्ये जिरं टाकून घेणार आहोत. एक चमचा जिरं घेतलेला आहे मी. एक चमचा जिरं कड तेलामध्ये टाकून घ्यायचं आहे. जिरं व्यवस्थित आपण तडतडू द्यायचं आहे छान, म्हणजे आपल्या भाताला मस्त फ्लेवर छान येईल. त्यामुळे जिरं तड तडतडलं की छान आपण त्यामध्ये शेंगदाणे पण व्यवस्थित फ्राय करून घेणार आहे तेलामध्ये. नंतर शेंगदाणे टाकले तर कच्चे राहतात किंवा कच्चा वास येतो शेंगदाण्यांचा, त्यामुळे आपण तेलामध्ये ह्याला व्यवस्थित फ्राय करून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम ही कमी ठेवायची आपली. आता आपण एक वाटीबरोबर कांदा चिरून घेतला आहे. आपण भजेला वगैरे कसा कांदा चिरतो असा लांब लांब असा कांदा चिरून घ्यायचा आहे. असा कांदा चिरून घेतलेला आहे. मिड मीडियम साईजचे मी दोन कांदे घेतले होते चिरून. हे बघा, आणि कांदा मस्त सोनेरी रंगावर आपण भाजून घ्यायचा आहे. हे बघा, कांदा आपला झालेला आहे व्यवस्थित भाजून. आता यामध्ये एक वाटी मी टोमॅटो घेतलेला आहे. एक टोमॅटो चिरला होता मी बरोबर भातासाठी. हा टोमॅटो पण आपल्याला छान मऊसूद असा होऊ द्यायचा आहे. आता त्यामध्ये आपण एक चमचा बरोबर लसूण घेतलेला आहे, बारीक कुटून घेतलेला आहे मी खलबत्त्यामध्ये लसूण. एक चमचा लसूण टाकलेला आहे, मिक्स करून घेऊया. आता सगळ्या भाज्या आपल्या हे बघा व्यवस्थित मऊ झालेल्या आहेत, भाजलेल्या आहेत. आता त्यामध्ये एक वाटी बरोबर बटाटा, बटाटा पण मी एक घेतलेला होता, मोठ्या साईजचा होता त्यामुळे एकच घेतला होता मी बटाटा. स्वच्छ धुवून घेऊन मी मिक्स मस्त हलवून घ्यायचा आहे, मऊ होऊ द्यायचा बटाटा पण आपण. हे बघा व्यवस्थित आपले छान झालेले आहेत भाज्या. हे बघा, आता त्यामध्ये आपण थोडीशी कोथिंबीर टाकूया वरून.
आता त्यामध्ये आपण टाकणार आहोत थोडीशी हळद. हळद थोडीशी टाकायची जेणेकरून जास्त पिवळा होणार नाही आपला भात. ही बरोबर एक पाव चमचा लाल तिखट टाकलेला आहे मी. मिक्स करून घेऊ व्यवस्थित. आता त्यामध्ये मी अंबारीचा कांदा लसूण मसाला घेतलेला आहे. बघा, कांदा लसूण मसाला तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घ्या, कोणत्याही चालेल, काही हरकत नाही. कांदा लसूण मसाला घेतलेला आहे मी थोडासा. त्याचबरोबर एक चमचा मी आता घरगुती लाल तिखट घेतले. हे बघा, घरगुती लाल तिखट आहे. मस्त मसाला आपला मिक्स झालेला आहे. थोडंसं आता चवीनुसार आपण मीठ घ्यायचं आहे घालून. मीठ आवडीनुसार तुमच्या कमी जास्त करू शकता. आता आपण यामध्ये घालणार आहोत बरोबर दीड तांब्या पाणी. हा एक तांब्या आपण पाणी घेतले घालून, हा अर्धा तांब्या, बरोबर दीड तांब्या आपण इथं पाणी घेतलेलं आहे. हे बघा, आता वरून थोडीशी आपण यामध्ये टाकूया कोथिंबीर. आता बघूया डाळ तांदूळ आपण निवडायला घेऊ. हे बघा, डाळ तांदूळ मी निवडून घेतलेले आहेत. बरोबर एक वाटी बरोबर तांदूळ आणि पाव वाटी मी डाळ घेतलेली आहे मसूरची. तर ते आता स्वच्छ धुवून आपण यामध्ये टाकायचे आहे. हे बघा, डाळ तांदूळ स्वच्छ धुवून आपण पाण्याने यामध्ये टाकून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी पण आपले छान आलेले आहे. त्यानंतर आपण ही कुकर लावून घेणार आहोत आणि कुकरच्या दोन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहे. आपण दोन शिट्ट्यामध्ये व्यवस्थित आपली खिचडी बनवून तयार होते. तर आपण ही गॅसचे फ्लेम हाय कमी करून कुकर लावून घ्यायचं आहे. हे बघा, तर आपला आता भात बनवून तयार होईल थोड्याच वेळात. दोन शिट्ट्या झाली की तर आपला भात बनवून तयार आहे. रेसिपी पूर्ण बघितल्या.